ब्रेकनंतर वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे पुणे शहरातून. आमचे प्रतिनिधी Azhar qadri आमच्यासोबत लाईनवर जुळलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर बातमी.
एवढंच विषय.
आपलं काय नाव आणि आपण काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
माझं नाव सिबगत खान आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचं संघटक सचिव म्हणून कार्यरत आहे. आमचे अध्यक्ष प्रशांतदादा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो आणि आमचे जे काय म्हणतात त्याला, मेंटॉर आपण म्हणूया, आमचे असे सोहेलभाई जे आमचे अध्यक्ष आहेत, अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कामं करतोय. आणि आपल्या माध्यमातून मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे. तुम्ही मला विकासाचा प्रश्न विचारला, खूप छान प्रश्न आहे आणि असे प्रश्न पत्रकारांनी विचारायलाच पाहिजे. आज परिस्थिती अशी झाली आहे ना, आज परिस्थिती तुम्ही महागाईवर कोणी बोलू शकत नाही. आमच्या अल्पसंख्याकांनी कधीही मोर्चे काढले नाही, आम्हाला काही मिळालेलं नाही. त्यानंतर गोरगरिबांची परिस्थिती या भारत देशामध्ये एवढं बेकार झाली आहे का ते सांगणं खूप अवघड झालं आहे. आम्ही आमचं तोंड उघडलं ना, उद्या माझ्या घरी काहीतरी ईडी येऊन बसेल, मला काही गॅरंटी नाही साहेब. ही ॲक्च्युअल परिस्थिती आहे. पण आमच्यासारखे जर लोक आज समाजासाठी बोलणार नाही तर मग समाजानं काय करायचं? अहो, आम्ही बाय डिफॉल्ट नाही हो, बाय चॉईस या भारत देशामध्ये आहो. आम्हाला त्यावेळेस 1947ला चान्स होता इथून जायचं आमच्या आजोबांना, पण ते गेले नाही. त्यांनी बाय हुक अँड क्रुक निवडलं या देशाला आणि आम्ही या देशाचे आम्ही छाती असं ताणून बोलू शकतो का आम्ही ओरिजिनल हिंदुस्थानी आहे. अहो, ज्या दिवशी या भारत देशासाठी ज्या दिवशी ही रिक्वायरमेंट असेल ना, मी तुम्हाला आज खात्री देतो, सगळ्यात पहिले मुस्लिम समाज आपली गर्दन उडेल, मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो. पण आता ही जी निवडणूक आहे ना, ही निवडणूक खूप अत्यंत आवश्यक निवडणूक आहे. आपला संविधान धोक्यात आहे, तुम्ही लक्षात घ्या. हे राजकारण जे चाललंय ना, हे व्यवस्थित राजकारण नाही, हे बलून सारखं झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला आज भारत देश हे बलून सारखं दिसत आहे, इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला दिसायला खूप चांगलं दिसेल, पण ग्राउंड लेवलची जी हकीकत आहे ना, ते खूप खराब आहे हो. आम्ही छोट्या छोट्या गावातून आलेलो आहोत, आम्ही विदर्भातले आहोत, आम्ही एक छोट्याशा गावातले आहोत. त्या गावात लोकांना खायला सोय नाही, त्यांना रोजगार नाही, त्यांना शेतीमध्ये काही म्हणजे काहीही नाही. एवढी महागाई वाढली आहे का पगारा 10-10 हजार रुपये पगार आहे आणि 25-25 हजार रुपये खर्च आहे. अशी परिस्थिती आपल्या देशाची झाली आहे. मला जास्त काही बोलायचं नाही, पण एक राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांचा कट्टर समर्थक आणि कार्यकर्ता म्हणून एकच आव्हान देतो, येणाऱ्या निवडणुकीत आपण सगळ्या लोकांनी विचार करावा, या देशाला बुलंद करण्यासाठी चांगले खासदार निवडून द्यायचे आपल्याला, जे खासदार आपले आणि आपल्या देशाचे आणि आपल्या अल्पसंख्याक समाजाचे आवाज त्या संसदेमध्ये उचलणार, अशा लोकांना आपल्याला निवडून द्यायचे ना. असे उमेदवार शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्या पुण्या शहराला दिले आहेत. मी तुम्हाला पहिला उमेदवार सांगतो, शिरूर मतदारसंघात आमचे डॉक्टर अमोल कोल्हे साहेब निवडणूक लढताय. निशान चिन्ह कोणते माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला निशान चिन्ह सांगतो, ही तुतारी आहे.
या तुतारीच्या बटनावरती आपल्याला चिन्हाला द्यायचे आहे. पुणे शहरामध्ये आपले रवींद्र धंगेकर साहेब पंजा या निशा आय काँग्रेसमधनं लढत आहे. आपल्या महाविकास आघाडींना जास्तीत जास्त मतदान करून चांगल्या लोकांना निवडून द्यायची एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं आपण बघितलं की फैजान पटेल यांनी जो ईद मिलनचा कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी यांनी आपली हजेरी लावली आहे.